तर आजची ही पत्रकार परिषद अतिशय ज्वलंत प्रश्नावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, या प्रमुख मागण्यांसाठी औसा तहसील कार्यालयासमोर अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं दिनांक अठरा सप्टेंबर रोजी मी स्वतः आमरण उपोषणाला बसणार आहे. आज शेतकरी एवढा चहूबाजूनं अडचणीत असताना केंद्र आणि राज्य सरकारला शेतकऱ्यांची कसलीही दया किंवा मया येत नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय घेत असताना केंद्र आणि राज्य सरकार का कुचारपणा करतोय हा मोठा प्रश्न आज आमच्यासमोर आणि शेतकऱ्यांसमोर पडलेला आहे. एक एकर सोयाबीन उत्पादन खर्च जर काढला तर प्रति एकरी चोवीस हजार रुपये हा उत्पन्न उत्पन्नाचा खर्च जातो आणि उत्पन्न त्यातून निघतं सात सहा ते सात क्विंटल. खर्च वजा केला तर शेतकऱ्यांच्या हातात बाजारात नेलेले पोत्याशिवाय दुसरं काहीही पडत नाही. त्यामुळं अखिल भारतीय छावा संघटना असेल, शेतकरी असतील, या सर्वांच्या वतीनं राज्यभरातल्या सर्व स्तरातून शेतकऱ्यांच्या मालाला म्हणजे सोयाबीनला साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल दर दिला तर आणि तरच शेतकरी वाचेल आणि जगेल. केंद्र सरकारनं जो हमीभाव जाहीर केला आठ हजार चार हजार आठशे नव्वद रुपये, तो शेतकऱ्यांना परवडणारा नसून आमची मागणी अशी आहे, केंद्र सरकारनं जरी हमीभाव जाहीर केलेला असला तरी राज्य सरकारने भावांतर कायदा आणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना साडेआठ हजार रुपयापर्यंत सोयाबीन कसं शेतकऱ्यांचं घेतलं गेलं पाहिजे याचं धोरण राज्य सरकारनं आखलं पाहिजे. मध्य प्रदेशमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन सोयाबीनच्या बाबतीत असंच उभं राहील. राज्य सर राज्य सर त्या ठिकाणच्या राज्य सरकारने भावांतर कायदा आणला, त्या ठिकाणी त्या त्या राज्याच्या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार भावांतर कायदा ठिकाणी पाच हजार सातशे का आठशे रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी सोयाबीनला त्यांनी भाव जाहीर केला, परंतु तरीही मध्य प्रदेशमधलाही शेतकरी त्या भावावर समाधानी नाही.
मग शेतकरी समाधानी का नाही? उत्पन्नाचा खरे खर्च एका बाजूला चोवीस पंचवीस हजारापर्यंत जातो एकरी, आणि उत्पन्न जर तुमचं त्या ठिकाणी बरोबरी जर व्हायला लागली उत्पन्नाची आणि खर्चाची, तर शेतकरी समाधानी कसा राहील हा मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे. त्यामुळं जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मालाला शेतकऱ्यांच्या मागणीनुसार भाव मिळणार नाही, सोयाबीनला साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल भाव जाहीर होणार नाही, तोपर्यंत पर्यंत औशात सुरू होणारं अठरा तारखेचं उपोषण थांबणार नाही. कारण राज्य सरकारला जर विचारायला गेलं सोयाबीनच्या बाबतीत तर सो राज्य सरकार म्हणतं हा केंद्राचा विषय आहे. पण आम्ही राज्य सरकारला एक प्रश्न विचारू इच्छितो, जर तुम्ही केंद्रानं सुरू केलेली योजना किसान सन्मान योजना वर्षाला सहा हजार रुपये तुम्ही केंद्रानं जाहीर केलेली योजना तुम्ही राज्यात लागू करता, केंद्राचे सहा हजार आणि राज्याचे सहा हजार, त्याच धर्तीवर केंद्राने जरी हमीभाव चार हजार आठशे नव्वद रुपये दिला असला, तुम्ही चार हजार आठशे नव्वद रुपये देऊ नका. जरी तुम्ही श किसान सन्मान योजना सहा हजाराच्या बरोबरीनं सहा हजार दिले, पण सहा हजार दिले असताना आमची मागणी एवढीच आहे की तुम्ही वरची जी काय उर्वरित रक्कम आहे आहे साडेआठ हजारापर्यंत जाण्याची, त्या रकमेपर्यंत जाण्यासाठी राज्य सरकारनं प्रयत्न केला पाहिजे आणि ठोस निर्णय या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत राज्य सरकार म्हणून या ठिकाणी घेतला पाहिजे. आज अतिशय वाईट परिस्थिती, शेतकरी कर्जातून जातोय, कर्जाला कंटाळून आत्महत्या करतोय, दुष्काळाशी तो दोन हात करतोय. आज अतिवृष्टीने एवढं नुकसान झालं. मधल्या काळामध्ये कृषी मंत्र्यांनी फक्त मीडियासमोर येऊन बातम्या बातम्या दिल्या की कुठलेही पंचनामे विनाअट करा, पंचनामे करा आणि त्वरित मदत करा. आज अद्यापही एकाही शेतकऱ्याला राज्यातल्या अतिवृष्टी ज्या भागात झाली त्या भागातल्या शेतकऱ्यांना एक रुपयाही मिळाला नाही. उभे पुक पिकं त्या ठिकाणी खरडून वाहून निघून गेले, तरीही शेतकऱ्यांच्या बाबतीत राज्य सरकार संवेदनशील नाही. त्यामुळं उद्याच्या अठरा तारखेला शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी अन्नत्याग आंदोलन या औसा तहसील कार्यालयासमोर समोरून सुरू होणार आहे. आपल्या माध्यमातून मी तमाम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो, हा लढा आपल्या अतिशय जीवा जीवाचा आहे, त्यामुळं शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवून आपली मागणी जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत आपण ताकदीनं शासनासोबत लढायला तयार व्हावं. बाकी काय तुम्हाला विचारायचं विचारा.
कुठं आणि कि- किती वाजता करणार?
अठरा सप्टेंबर रोजी औसा तहसील कार्यालयाच्या समोर हे आंदोलन सुरू होईल.
समाधीस्थळावर समाधीस्थळावर.
अठरा तारखेला सकाळी अखिल भारतीय छावा संघटनेचे संस्थापक क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांच्या समाधीचं दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी येऊन आंदोलनाला बसतोय. कारण अण्णासाहेब जावळे पाटील हेच आमचे प्रेरणास्रोत आहेत. त्यामुळं लढा उभा करण्याची जी काही आमच्यात ऊर्जा आलेली आहे त्यांच्यापासून आल्यामुळे ते त्यांचं दर्शन घेऊन औशाला अठरा तारखेला बसणार आहोत.
या संदर्भात जरांगे पाटलांसोबत काही भेट झाली का? बोलणं झालंय का?
जरांगे पाटलांची चर्चा झालेली आहे या विषयावर. जरांगे पाटलासोबत बोलणं झालंय. जरांगे पाटील आरक्षणाचा लढा ताकदीनं लावून धरतायत. उद्या सतरा सप्टेंबरपासून पुन्हा ते उपोषणाला बसतायत. त्यांनीही माझ्या उपोषणाला शुभेच्छा दिल्यात आणि मीही त्यांच्या उपोषणाला शुभेच्छा दिल्यात.
इथे व्हिजिट नाही का?
त्यामुळं दोन्ही लढाया ह्या सर्वसामान्यांच्या आहेत. शेतकरीही जगला पाहिजे, समाजाचाही विषय मार्गी लागला पाहिजे. या उद्देशानं मराठवाड्यामध्ये दोन उपोषणं हे टोकाचे होणार आणि दोन्ही उपोषणातून समाजाला आणि शेतकऱ्यांना न्याय मिळेल.
काही शेतकरी वगैरे आपल्यासोबत बसतायत का उपोषणाला वगैरे, काही कार्यकर्ते वगैरे?
नाही, या उपोषणाला मी स्वतः उपोषणकर्ता म्हणून आहे. शेतकरी समर्थनार्थ राहतील, शेतकरी भेट भेट द्यायला येतील, शेतकरी आंदोलनात सहभागी होतील. टप्प्याटप्प्याने जे काही आंदोलन आमचे औशापासून सुरू झालेलं आंदोलन गेल्या दोन हजार एकोणीसला जसं उभं राहिलं होतं मराठवाड्यात राज्यभरामध्ये, त्याच पद्धतीनं राज्यभरामध्ये ह्या आंदोलनाचं लोळ पसरलं जाईल आणि नक्कीच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आणि जे शेतकरी कर्जात आहेत त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही.
कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल लातूर जिल्ह्यात येत आहेत. त्यांच्याशी कधी बातचीत झाली का या बाबतीत? काही बोलणं?
नाही, ह्या लोकांशी बातचीत करणं म्हणजे ते पालत्या घागरीवर पाणी आहे. कारण किती वेळा ह्या लोकांनी शेतकऱ्यांचा विषय समोर आणून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेतलेली अनेक वेळा. याच पाशा पटेल आणि देवेंद्र फडणवीस विरोधा विरोधा विरोध पक्ष विरोधी पक्षात होते त्यावेळेस सोयाबीनला सहा हजार भाव मिळावा म्हणून पंढरपूर येथून दिंडी काढली होती. आज तर तुम्ही सत्तेमध्ये आहेत, तुम्ही आयोगाचे अध्यक्ष आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. मग आज आमची मागणी आहे सहा हजार, तुमच्या काळात तर सहा हजार तर नाहीच तुम्ही सत्तेत असताना. आज सर्वसामान्य शेतकऱ्यांचे पोरं आंदोलन करतायत, आंदोलन उभा करतायत, तर त्या मागणीला तुम्ही मागणीची दखल घेऊन शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे.
उपोषणाची कल्पना पुन्हा आमदार खासदार यांना पत्राद्वारे काय?
मग काय यांची परवानगी घ्यायची का आपण?
नाही, जिल्हा म्हणजे त्यांना कळवलं.
नाही, प्रशासनाला कळवू ना आम्ही, आमदार खासदाराला कळवायचा संबंधच येत नाही.
शासनाला कळवले मुख्यमंत्र्यांना.
शासनाला कळवलं आम्ही शासनाच्या दारात बसतोय. प्रशासन तहसील म्हणजे प्रशासनच आहे. आमदार खासदारांनी त्या आंदोलनाची दखल घेतली पाहिजे आणि त्यांच्या जे काही सरकारी पक्षामधले जे काही प्रतिनिधी आहेत त्यांनी तो विषय कसा मार्गी काढला पाहिजे तो विचार केला पाहिजे.
शेतकऱ्यांच्या संदर्भात काही लढणाऱ्या संघटना आहेत शेतकऱ्यांच्या, तर असं काही शेतकरी संघटनांच्या कार्यकर्त्यांशी वगैरे चर्चा करून काही पाठिंबा वगैरे ते देत आहेत का याच्यात?
नक्कीच हा विषय शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. या आंदोलनामध्ये शेतकरी संघटना असतील, इतर काही शेतकऱ्यांच्या बाबतीत कार्यकर्ते काम करणारे असतील, ते जर ह्या आंदोलनात सहभाग नोंदवत असतील किंवा येत असतील तर त्याचं स्वागत आहे. शेवटी हा लढा आम्हाला तीव्र करायचा आणि व्यापक करायचा. इथे काही श्रेयवादाचा किंवा नेतृत्वाचा विषय नाही. हा विषय कुठेतरी आम्हाला शेतकऱ्यांच्या पदरात चार पैसे पडले पाहिजे हा महत्त्वाचा मुद्दा. मग कुणीतरी पुढं झालं पाहिजे, कुणीतरी मागून सपोर्ट केला पाहिजे, कुणीतरी वेगवेगळ्या प्रत्येकाची भूमिका निभावल्या पाहिजे.
शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर हे मागच्या आठवड्यात उपोषणाला बसले होते ह्याच विषयावरती. त्यांच्यानंतर मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली त्या विषयावर. तिथं काय झालंय किंवा त्यांच्याशी काही चर्चा वगैरे काही, कारण तेही शेती ह्याच विषयावरती आंदोलन करत आहेत.
नाही, रविकांत तुपकरांनी
कापूस आणि सोयाबीन हे दोन विषय त्यांनी घेतलेले होते.
मागटल्या आठवड्यामध्ये आंदोलन उभा केलं होतं. तीन ते चार दिवस चाललं असं मला माहिती आहे. ते राज्याच्या मंत्रिमंडळासोबत राज्याचे उपमुख्यमंत्री होते, कृषी विभागाचे सचिव असतील, यांच्यासोबत त्यांची चर्चाही झाली. परंतु मला असं वाटत नाही त्यातून काय समाज शेतकऱ्यांना शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या पदरात काय पडले. माझी विनंती राहील तुपकरांना की आंदोलन आपण एका टप्प्यात आणलं पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. बैठका, चर्चा, निवेदनं हे तर बारा भानगडी आपण वर्षानुवर्ष करत आलो. आणि राज्य सरकारमधले जे मंत्री असतील, कृषी मंत्री असतील या विभागाचे, हे फक्त वेळ मारून नेत आहेत. पाठीमाग मी मगाशी सांगितले की पाठीमागच्या काळात अतिवृष्टी झाली, त्यात त्यांनी जाहीर सांगितले की कुठलेही पंचनामे वगैरे त्याची गरज नाही करायची, सरसकट आपल्याला लोकांना मदत करायची आहे. अजून कुणाला एक रुपया त्यात मिळालेला नाही. मग चर्चा करण्यात आणि त्यात जाण्यात अर्थच नाही असं मला वाटतं.
म्हणजे एकीकडं अतिवृष्टीनं तडाखा बसला शेतकऱ्यांना लातूर जिल्ह्यातल्या आणि मराठवाड्यातल्या. सरकार गंभीर आहे नाही हा चर्चेचा विषय आहे, मात्र कृषी मंत्री म्हणून त्यांनी गांभीर्य बाळगायला हवं होतं, तर ते हेमामालीला आणून पुन्हा लावण्या, अजय अतुलचे गाणे असं लावून बसले ते गेल्या चार पाच दिवसात.
दुर्दैव आहे, दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. महाराष्ट्राला अशा चारित्र्याचा मंत्री भेटला आहे, कृषी मंत्री.
कृषी मंत्र्याचं काम एवढं संवेदनशील पाहिजे शेतकऱ्यांच्या बाबतीत. शेतकरी अडचणीत असताना शेतकरी एवढा निसर्गाशी दोन हात करतोय, तर तुम्ही इकडं सांस्कृतिक कार्यक्रम तुमच्या मतदारसंघामध्ये भरवता, वेगवेगळ्या नट्या तुम्ही त्या ठिकाणी आणून नाचवता. ठीक आहे, लोकांचं तरुणांचं मनोरंजन होते, परंतु जो बांधावरचा शेतकरी आहे, जो या देशाचा जगाचा पोशिंदा आहे, त्या गोष्टीकडे आपण बघितलं पाहिजे. परंतु जर अशा पद्धतीने मंत्री वागत असतील तर घोडा मैदान लांब नाही, येणारी विधानसभा आहे जवळ. तुम्ही आज आजी आहात, उद्या माजी व्हायला वेळ लागणार नाही. हेच शेतकरी आहेत तुम्हाला मतदान करणारे.
म्हणजे तुमचं आंदोलन आजीला माजी करण्यासाठी आहे का?
अजिबात नाही. तुम्ही जर संवेदनशील पणानं वागत नसाल तर तुम्हाला मग घरी बसवायची बी जबाबदारी आमची आहे. आम्ही तुम्हाला तिथपर्यंत घेऊन गेलो, तुमच्याकडून अपेक्षा आहेत म्हणून तुम्हाला आम्ही त्या खुर्चीवर बसवले, आणि तुम्ही जर आमच्या अपेक्षाचा भंग करत असाल तर मग नाविलाज आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांचा.
औशाचे आमदार यांनी शेतकऱ्याच्या बाबतीत विधानसभेत प्रश्न उठवल्यावर त्यांनी राजू शेट्टींना खाली बसा असं वाक्य केलं. त्याबाबत राजू शेट्टींना आमदारच्या मतदारसंघात मी येऊन तिथल्या शेतकऱ्यांना
बच्चू कडू
बा बच्चू कडू बच्चू कडू त्याबाबतचा पवित्रा छावा म्हणून किंवा शेतकरी म्हणून औसा तालुक्यानं
नाही, काय म्हणले बच्चू कडू काय करतो म्हणले?
बच्चू कडू म्हणले किंवा तिथले शेतकरी जागरूक आहेत आणि तसा जर प्रश्न पडला तर मी सुद्धा स्वतः जाऊन त्या शेतकऱ्यांना सांगणार आहे.
ठीक आहे, येऊ द्या ना त्यांना.
कारण कारण आमदार इथं मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणाबाबत एस सी आय टी चौकशी, एस आय टी चौकशी लावा, अटक करा म्हणताना सुद्धा औशातल्या छावानं कुठली आक्रमक भूमिका किंवा निदर्शने केली नाहीत.
नाही नाही, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस जरांगे पाटलांच्या बाबतीत बोलण्यात आलं त्यावेळेस जरांगे पाटलांनी त्याच्यावर उत्तर दिलेले आहेत. हे आंदोलन एका नेतृत्वाखाली सुरू आहे, त्यामुळे दुसऱ्या कोणी त्या ठिकाणी स्टेटमेंट देणं किंवा पत्रकार परिषद घेणं हे संयुक्तिक नव्हतं. एक लढा एका दिशेनं सुरू आहे, एका नेतृत्वाखाली सुरू आहे, तर तो तसाच राहिला पाहिजे.
संदीप संदीपला करायला
राहिला विषय शेतकऱ्यांच्या बाबतीत बच्चू कडूंनी जे काही आव्हान केले किंवा स्टेटमेंट दिले ते बच्चू कडूंचा प्रश्न आहे, ते त्यांची संघटना वेगळी आहे, त्यांनी इथे येऊन काय करायचं, शेतकऱ्यांना काय आव्हान करायचं तो त्यांचा प्रश्न आहे.
आणि औसा तालुक्यातल्या जनतेचं असं म्हणणं होतं की बाबा राज्यभर ह्या वाक्यावर, आमदाराच्या वाक्यावर निदर्शन झाले किंवा त्यांच्या प्रतिमेला रोडे मारले किंवा निदर्शन केले.
कुठं मारले?
हां, काही ठिकाणी झाले ना, काही ठिकाणी झाले
संदीप बिजूर.
ठीक आहे ना, आता शेवटी शेवटी
आमदार आगमनच्या बाबतीत, पण औशातल्याच औशातल्याच छावाचं बोलतो मी.
नाही होईल ना भविष्यकाळात. आता आम्ही ते त्याच आंदोलनात बसलोय मी आता. भविष्यात सोयाबीनचा विषय आहे, कुठल्याच लोकप्रतिनिधींना किंवा कुठल्या सत्ताधाऱ्यांना सोडलं जाणार नाही. मला अशी माहिती आहे की औशाचे आमदार सुद्धा त्या केंद्राच्या सोयाबीन परिषदेवर काहीतरी आहेत, त्यांनाही आम्ही प्रश्न विचारू ना, तुम्ही सोयाबीनच्या बाबतीत राज्य राज्यातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत काय करणार आहात? आणि आम्ही प्रश्न विचारायला मागं पुढे बघणारे नाही, छावाचा इतिहास आहे.
त्यांचा स्वतःचा मोठा प्लॅन्ट तयार होतोय.
रोज हजार मेट्रिक टन त्यांना लागणार आहे.
बरोबर.
त्यांना तर सोयाबीनची आवश्यकताच आहे ना आता.
आवश्यकता आहे तर मग त्यांनी भाव वाढवला पाहिजे. भाव नाही वाढवला तर त्यांच्या प्लॅटला प्लॅन्टला औसा मतदारसंघातले, औसा तालुक्यातले शेतकरी सोयाबीन घालणार नाहीत.
भाव भाव वाढल्यावर त्यांना कसं परवडेल? ते व्या व्यापारी म्हणून घेतात.
हां, कमीच ठेवलं ना.
कुठं कुठं होते?
ह्याच्या अगोदर तुम्ही आंदोलन केलं होतं, ते तालुक्याच्या म्हणजे इतिहासामध्ये ते ऐतिहासिक ठरलं होतं. आठ दहा दिवस तुम्ही सतत आंदोलन केलं होतं. त्यावेळेस बी छावाची भूमिका नरमच राहिली होती.
कुठं राहिली नरम?
इतर म्हणजे इतर इतर ठिकाणी वगैरे निदर्शनं वगैरे तुमच्या म्हणजे समर्थना झाली नव्हती. आताही तसं शांततेचं आहे का काय यावेळेस तुमच्या पद्धतीने करणार?
कोण म्हणलं तुम्हाला त्यावेळेस झाले नव्हतं? मराठवाडा बंद होता. औशाच्या इतिहासामध्ये नोंद आहे. मला इथल्या व्यापाऱ्यांनी येऊन सांगितलं की त्यावेळेस
नाही नाही त्यावेळेस तर आम्ही औसा वगैरे बंद केलं होतं, पण छावा स्टाईलनं यावेळेस बी ही करणार आहात का?
तेच म्हणतो. नाही, हे आंदोलन संघटना म्हणून नाही, शेतकऱ्यांचं व्यापक आम्हाला ह्याला ह्याला रूप द्यायचं आहे. काय जरी आम्ही संघटनांचे पदाधिकारी आहोत तरी या आंदोलनाला व्यापक स्वरूप देण्यासाठी आम्हाला सगळे शेतकरी, समाज, व्यापारी, सर्व सर्व स्तरातला वर्ग त्याच्यात इन्व्हॉल्व करायचा. संघटना म्हणल्यावर तर मग तुम्हाला माहिती आहे आमच्या छावाची स्टाईल काय आहे. तुम्हीच तुम्हीच बातम्या छापलेल्या आहेत, तुम्हीच दाखवलेलं आहे सगळं. ती अपेक्षित आहे का तुम्हाला? उद्या पाच सहा दिवस उद्या आमच्या आंदोलनाचे पुन्हा दिसेल तुम्हाला.
ते आंदोलन आंदोलन कोण्या दिशा दिशा जाईल?
सरकारने दखल
म्हणजे प्रशासन येऊन जर तुम्हाला आम्ही एवढा भाव देत आहोत.
एक लक्षात घ्या, प्रशासनाचा ह्याच्यात रोल काय, आमचं म्हणणं काय ते शासनापर्यंत कळवणं आणि शासनानं काय निर्णय घेतला ते आम्हाला कळवणं. जर तो निर्णय समाधानकारक असेल किंवा शेतकऱ्यांच्या हिताचा असेल तर त्यावेळेस आम्ही तुम्हाला सोबत समोर घेऊनच निर्णय घेणार आहोत. व काहीतरी कुठला जर कागद आणला आणि दाखवला आणि दोनशे रुपये वाढले, शंभर रुपये वाढवले, त्यात नाही आम्ही समाधान होणार.
रवींद्र मंत्र्यांच्या.
आमची मूळ मागणी काय, साडेआठ हजार रुपये सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफ झालं पाहिजे. ह्या दोन मुद्दे प्रामुख्याने.